लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सिडको परिसरातील पवननगर, उत्तमनगर, सावतानगर भागात मागील पंधरा दिवसांपासून मोबाईल चोरानं धुमाकूळ घातलेला आहे. घरात घुसून या चोरानं दहा नागरिकांचे मोबाईल चोरलेले आहे. विशेष म्हणजे सीसीटीव्हीच्या कॅमेऱ्यात हा चोर कैद झालाय. सिडको भागात अनेक घरं एकमेकाला लागून असून चोरीच्या घटना सातत्यानं घडतायत. विशेष म्हणजे चोर थेट घरात घुसून मोबाईल चोरून नेत आहे. यातील काही ठिकाणी हा चोरटा सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. तरी देखील चोर पोलिसांना सापडत नसल्यानं सिडको वासियांमधून आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. दरम्यान सावतानगर येथील ॲडव्होकेट अतुल सानप यांच्या घरातून पन्नास हजाराच्या दोन मोबाईलची चोरी झाली आहे आणि हा चोर सीसीटीव्हीत कैद झालाय. मात्र तो पोलिसांना सापडत नसल्यानं त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. तुषार ढेपले, nashik news, CIDCO.